बाजूला हा दगड आहे, या दगडावर जेव्हा आदळत आहोत आवाज नाही येत आहे, पण इथं जेव्हा आपण आदळत आहोत इथं आवाज येत आहे.
सह्याद्रीतील भटक्या ट्रेकर्सला एकूण सुपरिचित असलेली, परंतु सर्व ट्रेकर्सपैकी अत्यंत कमी जणांनी प्रत्यक्ष पाहिलेली जलदुर्गांची जोडी म्हणजेच किल्ले खांदेरी उंदेरी. समुद्राच्या लाटांना समर्थपणे तोंड देत दिमाखाने उभे असणाऱ्या खांदेरी उंदेरीचे वैशिष्ट्य म्हणजे मजबूत तटबंदी, उंदेरीवरील असणाऱ्या पंधरा सोळा तोफा, तर खांदेरीवरच्या अत्यंत दुर्मिळ तोफांना वाहून नेणाऱ्या गाडीसहित असणाऱ्या तीन तोफा.
आगरी कोळी बांधव या जागेवर नवस मागतात हे आपण ऐकलं होता, पण ते नवस कशा पद्धतीने मागतात ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. जबरदस्त, याले म्हणते धूम धडाका. पण त्या जागेवर एक बकरा आहे, त्या बकऱ्याची बली देत आहे. खांदेरी आणि उंदेरी बेटावर असलेले दोन किल्ले आज आपल्याला कव्हर करायचे आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक बोट राहणं बहुत गरजेचं आहे, कारण की समुद्राच्या मधात असलेले किल्ले आहे.
खांदेरी आणि उंदेरी ही दोन्ही किल्ले समुद्राच्या मधोमध असल्या कारणाने इथे जाण्यासाठी आपल्याला बोटीचा उपयोग करावा लागतो, ज्यासाठी सर्वप्रथम आपल्याला थर्ड नावाच्या समुद्र किनाऱ्यावर यावे लागते, जिथे आपल्याला किल्ल्यापर्यंत घेऊन जाणाऱ्या बोट उपलब्ध असतात.
थर्ड बीचवर थर्ड मार्केट आहे, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे आणि मग तिथून आपल्याला डोंग्यानं म्हणजे जहाजामध्ये बसून एका बोटमध्ये बसून किल्ल्यापर्यंत जायचं आहे.
khanderi underi किल्ल्यावर जाण्यासाठी सर्वप्रथम अलिबागमध्ये यावे. इथून आठ किलोमीटर अंतरावर स्थित असलेल्या थर्ड मार्केटमध्ये पोहोचण्यासाठी आपण गुगल मॅपचा उपयोग करू शकतो, जिथून समोर जाताना संपूर्ण रस्त्यावर नारळाच्या झाडांची सिनेरी पाहायला मिळते.
दादा, थर्ड मार्केट कुठे आहे? डावीकडे, इकडे. हा हा दादा, हे थर्ड मार्केट कुठे आहे? थर्ड थर्ड मार्केट
कुठलं? थर्ड मार्केट सरळ जा, चौकट येईल, लेफ्ट.
हा हा
या जागेवर गुगल मॅप आपल्याला छोट्या छोट्या गल्लीत फिरवत होता.
दादा, हे थर्ड मार्केट कुठे आहे? थर्ड मार्केट
मच्छी मार्केट वगैरे आहे तेच काय?
हा हा शायद शायद
त्या साईडला असणार, बरोबर आहे, पुढेच आहे.
हो हो तिकडेच आहे.
मुंबई आणि उत्तरेकडील बंदरांवर इंग्रजांच्या व्यापारी मार्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी खांदेरी बेटाची निवड केली. जुन्या नोंदणीनुसार खांदेरी किल्ल्याचे उल्लेख कुंद्रा, चंद्री आणि केंद्री असा केला जात होता. कदाचित कालांतराने कुंद्रा चंद्री याचा अपभ्रंश होऊन खांदेरी उंदेरी असा झाला असावा. समुद्राच्या मधोमध असलेला हा लहानसा बेट मुंबई बंदराच्या मुखाशी मुंबईच्या दक्षिणेस अकरा मैल आणि अलिबागच्या वायव्येस सहा मैल अंतरावर आहे.
इंग्रज, पोर्तुगीज व सिद्धी यांचा प्रचंड विरोध झुगारून छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे बहात्तर मध्ये हा किल्ला बांधला.
हॅलो.
हॅलो दादा,
हा,
हे मच्छी मार्केटमध्ये यायचं आहे का बंदरावर यायचं आहे थर्डच्या?
त्या लेफ्ट साईडला या, लेफ्ट साईडला तुम्हाला एक बाजूला लेफ्ट साईडला डिझेल पंप दिसेल.
हां हां,
त्या डिझेल पंपाच्या मागच्या बाजूला बरोबर एक चिंचेचं झाड आहे, त्या चिंचेच्या झाडाखाली या तुम्ही.
ठीक आहे ठीक आहे, ओके दादा. आणि फायनली अफाट कष्टानंतर आपण येऊन पोहोचलो थर्ड समुद्र किनाऱ्यावरील थर्ड मार्केटमध्ये, जिथून आपल्याला बोट पकडायची होती.
मग एकटाच आहे तो, आणखीन टीम आहे. काय काय नाव काय नाव?
नाही एकटाच. Prashil.
प्रसिद्ध मी बघितलं बघितलेलं युट्यूब याचं. किल किल्ले किल्ले बघायला जाते ना जास्त.
हा बरोबर. खूप लढा किल्ला तो हा आहे का?
कुपलाडा इथे होता तो, आता मा पावसाने माती खाली गेल्यामुळे तो पडला.
हा हा.
हा इथे समोरच आहे कुपलाडा किल्ला.
हे बघा इथं दिसून राहिला, हे तटबंदी सारखं दिसत आहे.
हां,
ही तटबंदी म्हणजेच खूप लढा किल्ला. खांदेरी किल्ल्याच्या उभारणीच्या वेळी आणि नंतरच्या काळातही या खूप लढा किल्ल्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. खांदेरी किल्ल्याच्या सैनिक आणि मजुरांना रसद व बांधकामाचा इतर सामुग्री पुरवण्याची जबाबदारी थड किल्ल्यावर होती. त्याचप्रमाणे इंग्रज व सिद्धी यांच्याकडून जमिनीवरून होणाऱ्या हल्ल्याला रोखण्याची जबाबदारी खूप लढा किल्ल्यावर होती. सतराशे एकोणपन्नास मध्ये खूप लढा किल्ला हा सिद्धीने जिंकला, पण ठीक एका वर्षातच हा किल्ला मानाजी आंग्रेंनी पुन्हा जिंकून घेतला. पुढे हा किल्ला सांभाळणे जिकरीचे झाले, त्यामुळे हा किल्ला मोडून त्यावेळी तोफा कुलाबा किल्ल्यावर पाठवण्यात आल्या.
हे बघा, हा बांध आहे ना, इथे कुपलाडा किल्ला होता.
हा हा ओके,
हा कुपलाडा किल्ला आहे, तो पावसाने कसं खचलं गेला आणि तिथे मोठा असं एक पोळ होता उभा, त्याच्यामुळे तो कशी पावसाने माती सगळी दबली गेली ती, त्याच्यामुळे तो पडला सर्व.
बरोबर. हा हा
हा कुपलाडा किल्ला इथे.
हा.
हे थल बाजार मच्छीमार सोसायटी,
हे काय आहे दादा हे?
हे मच्छी सुकवून ठेवायची जागा आहे ती मार्केट, म्हणजे सुकी मच्छी असे ना, गोडाऊन आहे, गोडाऊन एक आहे ते गोडाऊन, ते तीन गोडाऊन आहेत.
अच्छा ओके. समुद्र किनाऱ्यावर आल्याबरोबर आपल्याला इथं दोन किल्ले दिसून राहिले. एक बघा इकडे या बैलबंडीच्या पाठीमागं तिकडे एक दिसत आहे, तो आहे उंदेरी, आणि इकडे समोर दिसत आहे तो आहे खांदेरी. आपल्याला दोन्ही किल्ले कव्हर करायचे आहे. खांदेरी किल्ल्यावर बघण्यासारख्या अनेक महत्त्वाच्या तसेच काही चमत्कारिक गोष्टी पाहायला मिळतात. या किल्ल्यावर आपल्याला वेताळ मंदिर पाहायला मिळते, जे आगरी कोळी बांधवांचं ग्रामदैवत आहे. प्रत्येक वर्षी इथं असलेल्या दैवताची उंची वाढते अशी लोकांची मान्यता आहे. तसेच किल्ल्यावर एक चमत्कारी दगड आहे, ज्याच्यातून चक्क भांड्यांचा आवाज येतो. बाजूला हा दगड आहे, या दगडावर जेव्हा आदळत आहोत आवाज नाही येत आहे, पण इथं जेव्हा आपण आदळत आहोत इथं आवाज येत आहे. एक ते दोन टन वजन असलेल्या माशांचे तलवारीसारखे मोठे तोंड इथे आहे. भल्या मोठ्या लोखंडी गाळासोबत असलेल्या तोफा पाहायला मिळतात. किल्ल्यावर असलेला भला मोठा लाईट हाऊस सुद्धा पाहायला मिळतो, जिथून संपूर्ण समुद्रावर नजर ठेवता येते. आणि या किल्ल्याची मजबूत तटबंदी, या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला किल्ल्यावर पाहायला मिळतात.
वेतोबाचं मंदिर आहे ना खांदेरी, तिथे पुजारी आहेत, म्हणजे ते माहिती सांगतील.
हा
ते एक घाट आहे ना, घाट घाट घंटा म्हणतात ती, अठराशे एक्क्याण्णवची घाट आहे ती.
हा
आणि तिथे आतमध्ये शार्क मच्छी दात आहेत, ओरिजिनल दात मंदिरमध्ये.
बापरे,
हां, आणि ते देऊळ शंभर रुपयात बांधला पूर्वीचा, शिवाजी महाराज पूर्वी शंभर रुपयात बांधला.
अरे बापरे,
आणि ड आपले एक दगड आहे ना, ते भांड्याचा कसा आवाज येतो टन टन, ते दगडाचा तिथे आवाज येतो.
अच्छा,
ते तळं हेलिपॅड आहेत, तोफा आहेत, वर्षा बारा महिने गोडा पाणी त्या किल्ल्यामध्ये.
अरे वा.
विचार करा.
थड बंदरापासून किल्ल्यावर जाण्यासाठी अनेक बोटी उपलब्ध आहेत. प्रत्येकी दोनशे रुपये घेऊन येथील बोटवाले आपल्याला नेऊन परत किनाऱ्यापर्यंत आणून सोडतात.
ज्या बाजूला आपण चाललो आहोत सगळ्यात पहिले आपल्याला underi killa दिसते. एक बेट आहे उंदेरी बेट, त्याच्यावर एक किल्ला underi killa, आणि दुसरा जो आतमध्ये किल्ला आहे जिथं आपण चाललो आहोत तो आहे khanderi killa.
किनारपट्टीपासून underi killa समुद्रात साधारणपणे अडीच किलोमीटर अंतरावर, तर khanderi killa किनाऱ्यापासून साडेतीन किलोमीटर अंतरावर स्थित आहे. खांदेरी किल्ल्यावर ज्याप्रमाणे बोटींना धक्क्याची सोय आहे ती सोय उंदेरीवर नाही, त्यामुळे उंदेरीवर ओहोटीच्या वेळीच जाता येते, मात्र खांदेरीवर आपल्याला कधीही जाता येते.
तर आता आपण येऊन पोहोचलो आहोत उंदेरी किल्ल्याच्या बेसवर. इथून एंट्रन्स आहे, पण इथं दगड आहे म्हणून आपल्याला इथून उतरावं लागेल.
उंदेरी किल्ल्यावर जात असताना भरती ओहोटीचा वेळ पाहूनच जावे.
बघा, हा राहिला प्रवेशद्वार, एंट्रन्स. नाही, इथून आपल्याला जायचं आहे समोर. या अशा पॅसेज मधून आपल्याला एंटर करायचं आहे. एंटर केल्याबरोबर आपल्याला पाठीमागं किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार दिसत आहे, उंदेरी किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार.
उंदेरी किल्ल्याचा बहुतेक भाग आपल्याला पडक्या अवस्थेत पाहायला मिळतो.
वा, सुंदर.
underi killa हा खांदेरी किल्ल्याचा जुडा किल्ला असून तो मुंबईच्या समुद्रात स्थित आहे. मुळात सिद्दींनी बांधलेला हा किल्ला सोळाशे ऐंशी मध्ये बंदरात प्रवेश करणाऱ्या जहाजांसाठी महत्त्वाचा होता आणि हा किल्ला छोटा असून मासेमारी करणाऱ्यांसाठी आजही पूजनीय आहे.
हा मुख्य प्रवेशद्वार आहे. या मुख्य प्रवेशद्वाराच्या जस्ट वरच्या बाजूला जर आपण पाहिलो तर इथं आपल्याला एक तोफ ठेवून दिसत आहे. इथं एक तोफ आहे, पूर्णपणे जंग लागली आहे, पण अजूनही आपल्याला हे तोफ पाहायला भेटत आहे. हा गाडा आता आता लावण्यात आला असेल. हे जे लोखंडाची तोफ आहे, या लोखंडाच्या तोफच्या वर हे असे कोरोजन झालं आहे, जंग लागला आहे, एक एक पोपडे बाहेर निघताय, पण तरी पण तोफ आपल्याला पाहायला भेटताय.
उंदेरी किल्ल्यावर जास्त ये जा नसल्याकारण हा किल्ला बहुतांश पडक्या अवस्थेत पाहायला मिळतो. किल्ल्याच्या मधोमध एक पाण्याचं टाकं तर एक पडक्या अवस्थेत असलेला एक वाडा पाहायला मिळतो.
तसेच या किल्ल्यावर काही बुरुज असून त्यावर छोट्या आकाराची तोफे पाहायला मिळतात.
या किल्ल्यावर वेली लागल्या आहे, वेगवेगळ्या वेल, आणि या वेलमध्ये आपल्याला हे दिसत आहे मटाळू. आमच्या विदर्भामध्ये याला मटारू म्हणते आणि याला भाजून किंवा उकडून आपण दोन्ही पद्धतीने खाऊ शकतो. बहुत सारे मटारू आहे, हे दिसत आहे. तुमच्या एरियामध्ये याला का म्हणतात ना, याला कशा पद्धतीने खातात ते कमेंट करून नक्कीच सांगा.
छोट्या आकारामध्ये असलेल्या या किल्ल्यामध्ये समुद्राच्या लाटांचा मारा सहन न झाल्याने आपल्याला या किल्ल्याची तटबंदी पडलेली पाहायला मिळते.
आपल्याजवळ टाइम कमी आहे, सो धाव धाव आपण हे कव्हर करू. पाण्याचा प्रेशर. ओके, या जागेवर प्रॉपर पायऱ्या आहेत. जर पायऱ्यांद्वारे खाली उतरलो तर आपल्याला इथं पाहायला भेटताय बहुतच मस्त पाण्याचा तळा.
मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश करताच सगळ्यात पहिले आपल्याला चौकोनी आकाराचं मोठं पिण्याचं पाण्याचं टाकं पाहायला मिळते.
पाण्याच्या तळ्याच्या जस्ट बाजूला इथं आपल्याला एखादी घर किंवा महल पाहायला भेटत आहे. हा त्याचा एंट्रन्स. ओके, सध्या हे पडक्या अवस्थेत आहे, पूर्ण काचाडी वाढली आहे कारण इथं लोकांचं येणं जाणं बहुत कमी आहे. आणि याच बाजूला इकडे तटबंदी असेल, पण हे तटबंदी पडक्या अवस्थेत आहे. डायरेक्ट समुद्रच पाहायला भेटत आहे. समुद्राच्या पाण्याचा मारा झेलत हे तटबंदी शेवटचा श्वास घेतली, फायनली हे तटबंदी पडली. इथं होती तटबंदी, हे पडली. इथून एवढी पडून आहे, पुन्हा इकडे तटबंदी आहे. तसाच या किल्ल्यावर बहुत सारे बुरुज आहे ना, प्रत्येक बुरुजावर आपल्याला आजही छोट्या छोट्या तोफा ठेवलेल्या पाहायला मिळतात. चारही दिशेला असलेल्या बुरुजावर आपल्याला तोफा ठेवून दिसत आहेत. प्रत्येक दिशेकडे तोफाचं तोंड आहे. इथं पण पूर्ण पडून आहे. इथं पायऱ्या होत्या, मग हे भिंत असेल किंवा दरवाजा, हे पूर्ण पडून आहे ना, झाडं वाढून आहे. इथं बोराचे झाडं लागून आहे, तिकडे माताडूचे झाडं लागून आहे, पिंपळाचं झाड, वडाचं झाड. या जागेवर असलेल्या किल्ल्याचं स्वरूप आता झाडानं घेतलं आहे, पूर्ण जंगल बनलं आहे.
उंदेरी किल्ला सोळाशे तीस मध्ये मोगल साम्राज्यात गेला. त्यानंतर तो मराठा व इंग्रजांच्या ताब्यात गेला. दोन हजार सहा मध्ये महसूल दप्तरी या किल्ल्याचा सातबारा उतार्यावर थळ गावातील पंचांची नावे होती. त्यामुळे हा किल्ला मुंबईतील डॉल्फिन स्टोन क्रिस्टल इस्टेट कंपनीचे रमेश कुंदनमल यांना विकला गेला होता. किल्ल्याची विक्री झाल्याचे उघडकीस आल्यानंतर मोठा गदारोळ झाला. पंधरा सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले. ऑगस्ट दोन हजार आठ मध्ये हा किल्ला राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आले. त्यानंतर हा किल्ला पुरातत्व खात्याच्या अंदर देण्यात आला.
छोटासा पण एकदम महत्वाचा असलेला हा समुद्र किल्ला होता.
उंदेरी किल्ल्याला बाय बाय म्हणत दीड किलोमीटर समुद्राच्या आतमध्ये जाताच आपण जाऊन पोहोचलो खांदेरी बेटावर असलेल्या खांदेरी किल्ल्यावर.
फायनली आपण येऊन पोहोचलो खांदेरी किल्ल्याजवळ. पाठीमागं आपल्याला लाईट हाऊस दिसत आहे, तो राहिला किल्ला.
फायनली येऊन पोहोचलो आपण खांदेरी किल्ल्यावर. किल्ल्यावर आल्याबरोबर आपल्याला कान्होजी आंग्रे आयसलँड म्हणून लिहून दिसतं इथं, म्हणजे कान्होजी आंग्रे यांचा हा बेट. या जागेवर किल्ल्याचा प्रॉपर एक मॅप दिसून राहिला आहे. सध्या आपण इथं आहोत शेठ जेटीवर. इथून गेलं तर आपल्याला वेतोबा टेम्पल पाहायला भेटेल. त्याच्यानंतर दोन बुरुज आहे, या दोन बुरुजावरून आपल्याला मुंबई व्ह्यू पॉईंट पाहायला भेटते. त्याच्यानंतर बाजूला गेलं तर कॅनन पॉईंट. कॅनन पॉईंट म्हणजे काय आहे, तर इथं एखादी तोफ असायला पाहिजे. मग असा कव्हर करत करत इथं हेलिपॅड, वा इथं हेलिपॅड पण आहे. हेलिपॅड, रिझर्वायर, कॅनन पॉईंट आणि मग हा राहिला लाईट हाऊस. इथं हे दिसतंय. स्टेप बाय स्टेप कव्हर करू.
अभी हम हैं वेतालेश्वर मंदिर. आपने पहले जब हम बचपन में थे तभी विक्रम और वेताल की कहानी जो सुने थे, उसमें जो विक्रम और वेताल था, वेताल, उस वेताल का मंदिर यहाँ है. अभी हम जो मंदिर में जा रहे वो मंदिर तो पंद्रह मई सोलह सौ अठारह सौ उनासी में बना है, छिहत्तर में छिहत्तर में. हिंदी कम आता है, मराठी में बोलेंगे तो थोड़ा चालेल ना?
मराठीतच बोल.
अच्छा, हां. पंधरा मे अठराशे सदुसष्टला ह्या मंदिराची स्थापना झाली. हा मंदिराची स्थापना करणारा त्यावेळचा एक ब्रिटिश अधिकारी होता. पंधरा मे अठराशे सदुसष्टला त्या काळात शंभर रुपये खर्च करून जे मंदिर बांधलं होतं त्याच मंदिरात आता आपण जाणार आहोत. पूर्ण किल्ला सोळा एकरमध्ये आहे, त्याच्यातला साडेसात एकर फक्त आपण फिरतोय, बाकीचा नेव्हीच्या अंडर आहे आणि काही जंगलमय आहे, त्याच्यामुळे त्या बाजूला फिरणं चालायला नाही आहे, अलाउड अलाउड नाही असं नाही आहे, पण फिरणं शक्यच होईल असं नाही आहे. त्यामध्ये आपल्याला पहिलं पाहायचं आहे मंदिर. मंदिर पाहून झालं की आपण परत रिटर्न येणार आहोत आणि मग पाहणार आहोत या किल्ल्यामध्ये असणारा एकमेव दगड ज्याला मेटलचा आवाज येतो.
जसं आपण बोटमधून उतरलो, उतरल्याबरोबर उजव्या बाजूला आपल्याला मंदिर पाहायला भेटते. वेताळ मंदिराबद्दल या भाऊने एक शॉकिंग आणि चमत्कारी गोष्ट सांगितली.
वेताळ देवाचं मंदिर आहे. शंकराचाच अवतार. दरवर्षी थोडा थोडा देव वाढत राहतो. दरवर्षी थोडा थोडा देव वाढत राहतो.
धक्क्याच्या बाजूलाच उजवीकडे वेताळाचं लाकडी मंदिर आहे. आत एक मोठी ऑरेंज रंगाची शिडा आहे. ही शिडा म्हणजेच वेताळ होय. ही शिडा दरवर्षी आकाराने मोठी होत जाते अशी गावकऱ्यांची श्रद्धा आहे.
म्हणजे कोणी नवीन बोट घेतली, बोट बांधली की पहिले दर्शनासाठी देवाचे आणतात.
हा
ही घाट बघा, अठराशे एक्क्याण्णवची घाट आहे. ही बघ, अठराशे एक्क्याण्णवची आहे ना.
हा बरोबर बरोबर.
आणि हे सात मच्छी आहे ना, त्याचे ओरिजिनल दात
बघा, हे आरीसारखा समोर तुम्हाला जे दिसून राहिला आहे तलवारीसारखा, हे आपल्याला इथं पाहायला भेटतं ओरिजिनल. हे दिसत आहे या जागेवर इथं.
एकदम दात बघा कसे आहेत, हात लावून बघा समजेल.
हा ना, एकदम
आता हा खांदेरीच्या वेताळ देवाच्या मंदिरामध्ये काय करतो, तर ह्याची एक प्रथा आहे. इथल्या कोळी बांधवांना म्हणजे ह्या संपूर्ण सम कोकण किनारपट्टीवरती हा अजस्त्र मासा, अजस्त्र म्हणजे एवढा बिग असतो की एक टन दोन टन एवढा मोठा मासा असतो. तो बोटीमध्ये उचलण्यासाठी रिस्क आहे, एक दोन लोकांचे जीवही जाऊ शकतात, कारण त्याची सॉड एवढी अजस्त्र असतं की एक वेळ मारली तर एक एक अंग कट होतं, एवढा सॉड अजस्त्र असतो. आणि तो मी तुम्हाला दाखवणार पण आहे. तर हा एक दोन टनाचा असल्यामुळे ही अशी इथे मान्यता आहे की भगवानाला सांगतात की त्याची सोड आम्ही तुला देतो जेणेकरून त्याचाही जीव वाचू दे, तुझ्याकडे आमचं साकडं आहे, म्हणत आहे की तुम्ही पण आमच्या जाळ्यात हा मासा आणू नका, अशी देवाकडे मागणी आहे, जेणेकरून त्या माशाचाही जीव वाचेल आणि आमचाही जीव वाचेल, खलाशांचाही.
आपण बोटीतून उतरल्याबरोबर आपण मंदिराकडे गेलो होतो, मंदिराकडून रिटर्न आलो. रिटर्न आल्याबरोबर आता आपण चाललो समोर. समोर आपण त्या ठिकाणी चाललो आहोत जिथं तो दगड आहे, तो ऐतिहासिक दगड, ज्या दगडावर आपण जर अगर दगड वाजवला तर भांड्यासारखा आवाज येते, टंग टंग टंग. पहिले आपण जाऊ आणि त्या दगडाला कव्हर करण्याचा प्रयत्न करू.
बोटीमधून उतरल्यावर डाव्या बाजूला लाईट हाऊसच्या दिशेने जात असताना झाडाच्या मधात एक चमत्कारी दगड पाहायला मिळतो. या किल्ल्यावर असलेल्या लाखो दगडांमध्ये हा एकच वेगळा दगड आहे ज्यातून भांडे वाजण्याचा आवाज येतो.
बाजूला हा दगड आहे, या दगडावर जेव्हा आदळत आहो आवाज नाही येत आहे, पण इथं जेव्हा आपण आदळत आहोत इथं आवाज येत आहे.
निसर्गात असलेल्या या सुंदर जागेवर अजून एक हृदय हादरवणारी गोष्ट पाहायला मिळाली.
मस्त. या जागेवर कोण आहे रे बाबा? ए प्लास्टिकच्या बॉटला भरूनच आहे, इकडं दारूच्या बॉटला तर बा बाबा रे बाबा, अरे बापरे, खजाना हे दिसत आहे. जेवण केलेल्या प्लेटा, बॉक्स, बॉक्सचे बॉक्स आहे. पुरा किल्ल्यावर जिकडं पहा तिकडं पुरा कचराच कचरा पसरला आहे. किल्ला आहे तर सुंदर, पण याला मेंटेन ठेवला पाहिजे कोणीतरी. एक फक्त छोटासा बुरुज दाखवतो, या बुरुजावरचा कचरा पहा, हा पूर्ण कचरा, अखंड कचऱ्याचं साम्राज्य. वा, हे काय, याच्या बहुत साऱ्या बॉटला दिसत आहे. ब्रिजर म्हणते बा का आहे का, बॉटलाच बाटला. हा राहिला पुरा अखंड साम्राज्य.
या सुंदर जागेला आणि या बहुत साऱ्या कचऱ्याला बाय बाय करत आता आपण निघू समोरच्या वास्तूजवळ.
कधीकाळी स्वराज्याच्या रक्षणात उपयोगात येणारी ही ऐतिहासिक जागा काळाच्या ओघात आज कचऱ्याचं घर बनत आहे, हे पाहून खूप वाईट वाटला.
अजय देवगणचा फेवरेट प्रोडक्ट टॅग करा तुमच्या अजय देवगण फॅन बेसला. त्यांचा फेवरेट प्रोडक्ट भेटला या जागेवर. या जागेवरचा पूर्ण प्लास्टिक कचरा जाळण्यात येत आहे, पण त्याच्या कारण जो धूर तयार होत आहे त्याच्या कारण श्वास घ्यायला थोडासा त्रास होत आहे.
किती बोला गा बोलतात ना तशी गंमत आहे, ते नाही पण सुधारणार. आता प्रत्येकाने कसं जाऊन पाणी टाका ना, ते जाताना घेऊन जा ना. आता डस्टबिनमध्ये टाका, डस्टबिनमध्ये कसं जाऊ शकतो. दोन बोटी आम्ही घेऊन जातो, भंग भंगार सर्व साफ करून दोन बोटी भंगारवाले येतात, त्यांना मजुरी द्यावं लागते, फुकट येत नाही ते.
आपण बोटमधून उतरल्यानंतर थोडासा सरळ चालत आलो. पहिले मंदिराकडे गेलो होतो, उजव्या बाजूला टर्न घेऊन मंदिर, मंदिराकडून आपण रिटर्न आलो हा लाईट हाऊसकडे. लाईट हाऊसकडे जात असताना डाव्या बाजूला गेलो तो मॅजिक दगड, जर उजव्या बाजूला गेलो तो गोड्या पाण्याचा तलाव आणि इथं हनुमानाचं मंदिर आहे.
महाराजांनी जेव्हा जेव्हा गडकोट कुठेही बांधायची जेव्हा आरंभ केला त्या त्या वेळेला पहिलं शक्तीची उपासना म्हणून हनुमंताचं मंदिर प्रत्येक किल्ल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तसंच हे आहे हनुमंताचं मंदिर. आता याच्या पुढे आपण पाहणार आहोत गोड्या पाण्याचा तलाव जो खांदेरीमध्ये आहे. बत्तीस फूट खोल असलेला गोड्या पाण्याचा तलाव ज्याच्यात आजही पाणी उचलून पिण्यालायक आहे.
आता आपण येऊन पोहोचलो बत्तीस फूट खोल असलेल्या या गडावरचा गोळा पाण्याच्या टाक्याजवळ.
लाईट हाऊसच्या बाजूलाच आपल्याला गोड्या पाण्याचा भला मोठा तळा पाहायला मिळतो, ज्याचं पाणी आजही किल्ल्यावर राहणारे लोक पितात.
या जागेवर हे गोले गोले काव आहे.
हेलिपॅड, आपल्याला हेलिपॅड जे पाहायचं होतं हा झाला गोड्या पाण्याचा तलाव. ह्या संपूर्ण किल्ल्याचा, सोळा एकर किल्ल्याचा मागचा दरवाजा जो आहे त्याच्याच वरती टेम्पररी हेलिपॅड बनवलेला आहे.
आपल्या पाठीमागं हा लाईट हाऊस पाहायला भेटत आहे, जिथं गोडा पाण्याचा तलाव होता. खांदेरी किल्ल्याचे दोन दरवाजे, एक मुख्य प्रवेशद्वार जो समोरून येते आणि एक पाठीमागचा दरवाजा. आता आपण चाललो पाठीमागच्या दरवाजावर. या पाठीमागच्या दरवाजाच्या वर आहे हेलिपॅड आणि हा आहे तो पाठीमागचा दरवाजा.
लहान आकारात असलेला हा आहे किल्ल्याचा दुसरा दरवाजा. या दरवाजाच्या बाहेर निघताच आपण जाऊन पोहोचतो डायरेक्ट समुद्रात.
या सुंदर नजाऱ्याला डोळ्यात भरून आपण समोर जातच होतो की तितक्यातच आपल्याला एक मजेदार गोष्ट पाहायला मिळाली.
आगरी कोळी बांधव या जागेवर नवस मागतात हे आपण ऐकलं होता, पण ते नवस कशा पद्धतीने मागतात ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा हा जबरदस्त, याले म्हणते धूम धडाका. बहुत जबरदस्त, वा मजा आली, एक नंबर. जसं आपण फोर व्हीलरवर, ट्रकवर, ट्रॅक्टरवर डीजे नेतो, तसे आगरी कोळी बांधव समुद्रावर असे जहाज, मोठमोठ्या जहाजामध्ये अशा रॅली काढतात. बहुतच मस्त, वा. किल्ल्याचा मागचा दरवाजा पाहून झाल्यानंतर आता आपण चाललो आहोत लाईट हाऊसवर. खांदेरी किल्ल्यामधला सगळ्यात फेमस स्पॉट हा जो लाईट हाऊस आहे, याचा उपयोग पहिलेच्या काळामध्ये या जागेवरून, या बेटावरून किंवा या किल्ल्याच्या आजूबाजून जेही कोणते मोठमोठे जहाज जायचे त्यांना इशारा किंवा डायरेक्शन देण्यासाठी या लाईट हाऊसचा उपयोग केला जायचा. दिवसाच्या टायमात हा लाईट हाऊस इझिली दिसून येते, पण रात्रीच्या टायमात या उंच जागेवरून लाईट लावले जाते.
किल्ल्याचा सर्वात उंच भाग म्हणजे लाईट हाऊस. या लाईट हाऊसच्या आतमध्ये जाण्यासाठी प्रत्येकी दहा रुपयाची तिकीट काढावी लागते.
बघा, हा तो दीपस्तंभ आहे, म्हणजे हा लाईट हाऊस आहे. या लाईट हाऊसच्या अंदर जाण्यासाठी आपल्याला इथे एक दरवाजा आहे, या एंट्रन्स मधून आपण अंदर जाणार. एक प्रॉपर पायऱ्या आहेत, बरोबर सरळ, कारण छोट्या छोट्या पायऱ्या आहेत. हो हो, हेलिकल पायऱ्या आहेत बघा. एक पिल्लर आहे याच्या अशा हेलिकल म्हणजे गोल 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 पायऱ्या आहेत ज्या आपल्याला वर नेतात.
या हेलिकल पायऱ्यांना पार करून जसा आपण वर जातो तसाच आजूबाजूचा संपूर्ण समुद्राचा सुंदर नजारा पाहण्यासारखा आहे.
अरे, या जागेवरून आपल्याला पूर्ण समुद्राचा व्ह्यू दिसून राहिला आहे. पहिलेच्या काळामध्ये जेही मोठमोठे जहाज राहायचे ते जेव्हा कधी या टापूवरून, म्हणजे हा जो बेट आहे या बेटच्या आजूबाजूने जेव्हा गुजरत होते, जात होते, तेव्हा या जागेवर असलेला हा एवढा मोठा दीप म्हणजे एवढा मोठा जो लाईट आहे, हा लाईट इशारा देत होता का कुठून जवळून जायचं आहे का दुरून जायचं आहे. त्याच्यासाठी हा लाईट हाऊस उभारण्यात आला. जेवढेही समुद्र किनारे आहे या समुद्र किनाऱ्याच्या जवळजवळ बहुत सारे असे लाईट हाऊस आहे. तर अलिबागच्या जवळ असलेला खांदेरी किल्ल्यावरचा हा लाईट हाऊस जो बहुत जास्त फेमस आहे.
इथे आलेले कोळी बांधव मागलेला नवस कशा पद्धतीने पूर्ण करतात ते पाहायची एक्साइटमेंट कंटिन्यू मनात फिरत होती.
वा, मस्त. आपला लाईट हाऊस तर झाला आहे कव्हर, एक नंबर सुंदर होता. जर तुम्ही इथं आले तर दहा रुपयाची तिकीट आहे लाईट हाऊसची, सेपरेट तिकीट आहे. इथं आल्यानंतर तुम्ही दहा रुपयाचे तिकीट काढा आणि लाईट हाऊसवर जा. सुंदर नजारा आहे त्या जागेवरून, एकदम दूरचा समुद्र किनारा सगळं दिसून येते. आता आपल्याला जायचं आहे किल्ल्याच्या पाठीमागे असलेल्या एका तोफ जवळ.
खांदेरी किल्ल्याची तटबंदी आजही चांगल्या कंडिशनमध्ये असून आपल्याला किल्ल्याच्या तटबंदीवर असलेल्या बुरुजांवर मोठमोठ्या तोफा ठेवलेल्या पाहायला मिळतात.
एका बाजूला पूर्ण आपल्याला समुद्र दिसत आहे.
समुद्राच्या लाटांचा मारा झेलण्यासाठी मजबूत तटबंदी बनवण्यात आली आणि या किल्ल्यांचं रक्षण करण्यासाठी तोफाचा उपयोग करण्यात आला.
या जागेवर आहे एक तोफ, भली मोठी तोफ आहे. या लाईट हाऊसच्या पाठीमागे इथं आपल्याला बहुत मोठी तोफ दिसत आहे. या तोफच्या बाजूला दुसरी एक पडक्या अवस्थेत तोफ आहे. हे मोठी तोफ ज्याला इथं लोखंडाचे चक्के लावले आहे. या लोखंडाच्या चक्क्या कारण आपण या तोफची डायरेक्शन लेफ्ट राईट सरकवू शकत होतो. आणि दुसरी एक तोफ आहे, माहित नाही हे काहून, पण याचा गाडा कुठं गेला, हा पडलेल्या अवस्थेत दिसत आहे. बहुतच मोठी तोफ आहे, एक नंबर.
लाईट हाऊसच्या पाठीमागे असलेली तोफ पाहून आपण निघालो मंदिराच्या पाठीमागे असलेल्या तोफा पाहण्यासाठी.
या जागेवर एक बहुत मोठा असा बुरुज दिसत आहे. या बुरुजाचं काम काय आहे, इकडं पूर्ण मुंबईकडे जो नजारा आहे त्याला कॅप्चर करायचा. नाही इथे पडक्या अवस्थेत असलेली एक तोफ पाहायला भेटत आहे आपल्याला. वा, दिसताय. आपण जे नवसवाली बोट सकाळी पाहिलो होतो त्यांनी एक बहुत मोठा बकरा आणलाय. बकरा ते शूट करायचं होतं, पण मी म्हटलं यार एकदमच भयानक दिसेल, काही लोकांना नाही आवडल, म्हणून आपण ते शूट नाही केला. पण त्या जागेवर एक बकरा आहे, त्या बकऱ्याची बली देत आहे. एका बाजूला तटबंदी आहे, नाही तटबंदी जे दगडांची तटबंदी आहे, हे एकावर एक रचलेले दगड आहे. कोणत्याही पद्धतीने हे जे दगड आहे एकमेकाला चिपकावून नाही आहे. हा पण एक भला मोठा असा बुरुज आहे, बहुत मोठा गोलाकार आकाराचा. या बुरुजाच्या पाठीमागे जर आपण अजून थोडा समोर गेलो तर इथं आपल्याला दोन तोफा दिसतात. गडाचं रक्षण करण्यासाठी दोन तोफ. हो हो हो, तीन तोफ आहेत, तीन. या जागेवरची एक तोफ तर खाली पडून आहे, दुसरी जी तोफ आहे याचे डायरेक्शन अशी खालच्या बाजूला आणि एक तोफ आहे ज्याचे डायरेक्शन अशी वरच्या बाजूला आहे. तर या तोफाला आपण खाली वर असा असा करू शकत होतो किंवा याचे डायरेक्शन लेफ्ट राईट पण करू शकत होतो.
गडावरील अशाच मजबूत तोफांचा उपयोग करून गडाचं रक्षण केलं जायचं पहिलेच्या काळामध्ये. आज या सगळ्या तोफा आपल्याला पडक्या अवस्थेत पाहायला भेटत आहे, पण पहिलेच्या काळात या ज्या पडक्या अवस्थेतल्या तोफा आहेत या एकदम लाईव्ह तोफा होत्या, एकदम जिवंत तोफा, ज्याच्यामध्ये समुद्राच्या चारही दिशेला अशा तोफा लावून गडाचं रक्षण केलं जायचं.
संपूर्ण गड कंप्लीट करून परत जात असताना फायनली इथं आलेल्या लोकांचा नवस कंप्लीट होताना पाहायला मिळाला. सोबत आणलेल्या बकऱ्याचा बली देऊन कोळी बांधवांचा नवस पूर्ण झाला.
ए बाल्टी बाल्टी पाणी ए बाल्टी पाणी लेके जा.
हो.
हे बाल्टी में पानी लेके आ रे, सुरुवात करू मी. बकऱ्याला पण पाहिजे, बकऱ्याला पण पाहिजे पाणी.
सो मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुमच्या कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचू द्या आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर याला लाईक करा, होऊ शकेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून घरी बसल्या बसल्या आपल्याला असे सुंदर आणि ऐतिहासिक जागेला पाहता येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटूया पटकन आज सह्याद्रीमध्ये असलेल्या एका नवीन जागेवर नवीन ॲडव्हेंचर सोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.